केवळ झेंडा शत्रूच्या हातात जाऊ नये म्हणून जीवाची बाजी लावणारा माणूस, स्वतःचे दागिने गहाण ठेवून स्वराज्याच्या किल्ल्याचं काम करणारा माणूस, कानडी लोक तक्रार करतायत म्हणून स्वतःचा प्राण देऊन कानडी लोकांचं रक्षण करणारा नागोजी जेधे म्हणजे बाजी जेधेचा मुलगा की जो लिंगसूरच्या लढाईत पडला. किती हृदयद्रावक प्रसंग असतात त्याचं एक वर्णन करून सांगतो मी. वर्णन म्हणजे तुम्हाला फक्त आठवण देतो, आज वर्णन करायला मला वेळ नाही आहे सगळ्या. की शिवाजीराजे दक्षिण दिग्विजयाला गेलेले असताना हे जे कोप्पळ बिप्पळ वगैरे जे गावं आहेत तिथं दोन मियाना बंधू फार त्रास देत होते जनतेला, सगळ्या प्रजेला प्रचंड प्रमाणात त्रास देत होते. एकाचं नाव होतं हुसेन खान मियाना, दुसऱ्याचं नाव होतं अब्दुल रहीम खान मियाना. ती सगळी कानडी जनता शिवाजी महाराजांच्याकडे आली. आज कानडी जनतेला वेळोवेळी महाराष्ट्रातल्या लोकांनी किती मदत केलेली आणि कशी केली हे जर का सांगितलं तर मग आमच्या आबांच्या विरुद्ध खटला लावायचं धाडस कानडी लोक करणार नाहीत तिकडे त्या बेळगाव.